Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सर, आज एस एस मोबाईलमध्ये चोरी झालेली आहे, काय प्राथमिक माहिती आलेली आहे?
दिनांक 6/6/2022 रोजी रात्री 2:30 ते 3:15 वाजताच्या दरम्यान चार इसमांनी एस एस मोबाईल शॉपी याचे शटर उचकटून आतमध्ये प्रवेश करून त्यामधील एकूण 41 मोबाईल आणि कॅश 1,30,000च्या समथिंग कॅश आहे, हा चोरी करून घेऊन गेलेले आहेत. सदर ठिकाणी माननीय DCP madam कडूकर मॅडम तसेच ACP sirs आणि आमच्या पोलीस स्टेशनचे फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, दुय्यम पोलीस निरीक्षक यांनी सदर ठिकाणी भेट दिलेली आहे आणि आमचा तपास चालू आहे. तर पुढील गुन्हा नोंद करून गुन्ह्याचा तपास लवकरात लवकर करून गुन्हा उघडकीस आणतो.
कधी झाली सर साधारणतः अंदाज कधी झाली चोरी?
चोरी ही रात्री 2:15च्या दरम्यान आलेले आहेत ते आणि 3:15च्या दरम्यान चोरी करून गेले.
किती चोरटे होते? चोरटे
चार चोरटे एका CCTV फुटेजमध्ये पाहिले असता एकंदरीत चार चोरटे दिसत आहेत. त्या अनुषंगाने पुढे तपास चालू आहे.
सर, इथले बरेचसे नवे पेठेत दुकान आहेत जिथं वॉचमॅन नाही आहे, लाईट नाही आहे, त्यांना काय आव्हान करणार एक पोलीस म्हणून?
तरी आमचं सर्वांना असं आव्हान आहे आणि विनंती आहे की आपली एवढी मोठी प्रॉपर्टी आहे तर आपण तसे सर्व रामभरोसे न सोडून देता प्रत्येकाने एक एक तरी कमी किमान एक कॉम्प्लेक्सला किंवा एक सोसायटीला एक वॉचमॅन ठेवला पाहिजे आणि ज्याप्रमाणे CCTV आपल्या दुकानासमोरील पॅसेजसुद्धा कवर होईल असे CCTV लावून घेतले पाहिजेत आणि थोडंसं आपण ही सतर्कता बाळगली पाहिजे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.